मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
किती दिवसात होईल? शिंदे मॅडम नाही आले का?
आणि गेली सातत्याने दोन महिने हा आमच्याकडे प्रश्न तुमचाच होता. आम्ही नगरकरी आमची संस्था, त्याचप्रमाणे स्फूर्ती फाउंडेशन आमच्या मुलाची संस्था, बजरंगी संस्था आणि संचालक झावरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, नगरकर सर्व उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर रस्त्याला खड्डे होते, लोकांच्या बऱ्याच तक्रारी होत्या. या संदर्भामध्ये आमच्या शिष्टमंडळाने आमदार किसन कथोरे साहेबांची भेट घेतली आणि कार्यक्षम आमदार कसा असावा, गुणवंत आमदार कसा असावा, कीर्तिवंत आमदार कसा असावा हे पाहायचं असेल तर किसन कथोरे साहेब हा त्याचा एक आदर्श असं पाहिला. नेता राजदलात असो अथवा वनात असो, परंतु कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं असेल तर किसन कथोरे साहेबांची माणसं ही या ठिकाणी पुढे गेली पाहिजे. बंधूंनो, या मुरबाडच्या मातीला एक इतिहासाचा सुगंध आहे. आज या ठिकाणी आमचे चिरंजीव बजरंग तांगडकर यांनी स्फूर्ती फाउंडेशन, आमच्या स्पृशा असतील शिल्पा तांगडकर, आमच्या आम्ही नगरकरचे शांताराम झावरे ह्या मंडळींनी मला सांगितलं की हा प्रश्न सुटला पाहिजे. मी कथोरे साहेबांची भेट घेतली आणि कथोरे साहेबांनी सांगितलं आंदोलन करण्याची अजिबात गरज नाही, तुमचा प्रश्न आत्ता सुटला आणि लगेच फोन केला. अशी माणसं आमदार म्हणून नेहमी असली पाहिजे. आम्ही मुरबाडकरांना, वासियांना विनंती करीन की जी माणसं समाजाचा प्रपंच करतात त्यांचा प्रपंच देव करतो. काही क्षण असाचा जीवन लहान वाटतं, काही क्षण असा जीवन महान वाटतं. आजचा क्षण फार या माशाच्या घाटामध्ये मोलाचा आहे, कारण आमचा शब्द पुरा झालेला आहे. आणि म्हणून कथोरे साहेब, आम्ही नगरकर आणि स्फूर्ती फाउंडेशनच्या वतीनं मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि यानंतर आमचे चिरंजीव
बाजूला मागे मागे कसं काय विषय आहे.
अरे संजय पवार हे आले नाही का?
ही आमच्या नगरकरांची आणि संगमनेरकरांची, जुन्नर आंबेकरांची टोपी आहे. पण साहेबांनी आम्हाला दोन मिनिटात ताबडतोब कामाची टोपी घातली आणि काम चालू केलं, यामुळे त्यांचं अभिनंदन.
तुम्हाला काल निरोप मिळाला?
पुढे पुढे पुढे.
पुढे.
आपला कुठे पुढे
दिसत नाही काय ते.
सरपंच
त्यांच्याकडे का? बोलतो ना त्यांना मग.
एक
हा, अच्छा, मग मला दे ना ते. हा, मी बोलतो ना महेश त्यांना, मला दे ते. आता तुमचा हातात तो पूर्ण क्लिअर झाला आता. या या या. कॉन्ट्रॅक्टर तुम्ही लवकर गेलं का?
जाण्याची.
या या.
हा, आणलं. तानाजी फोटो काढ ना.
दिनेश कुठे? दिनेश, दिनेश झालं का?
ओके.
माळशेज हा रस्ता बऱ्याच वर्षापासूनचा तुम्हाला मला सगळ्यांना कल्पना आहे.
हो हो. आता.
कल्याणवरून आता संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होतोय तो पार पायथ्यापर्यंत, पण उर्वरित राहिलेला भाग जो आहे हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे.
बजरंग.
यालाही सुद्धा आपण वेगळ्या प्रकारचा दर्जा देण्याचा प्रयत्न करतोय. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करायचा आहे. वन विभागाच्या काही जुन्या अडचणी आहेत, त्या पूर्ण झाल्यावर त्याला पुन्हा आपण सिमेंट कॉन्क्रीटचं मंजुरी घेतोय. आणि निश्चितपणे नगरकरांना संघर्ष करायची वेळ आली होती, मुरबाडकरांनी तो पूर्ण केला, संघर्ष करू दिला नाही. आणि खरं म्हणजे याला दोन वर्षापूर्वी नारळ फुटला होता, बस तुम्ही फोडला होता ना.
मी सांगितलं तर होणार नाही. मी नारळ तसा फोडतच नसतो, माझा नारळ असा असतो का लगेच काम चालू होतंय. त्यामुळं आज खऱ्या अर्थाने नगरकरांनी संघर्ष करायला घेतला होता आणि त्याला साथ दिली. तातडीने त्याच्या मंजुऱ्या करून आपण त्याला काम सुरू करतो. येत्या पंचवीस तारखेपर्यंत ते काम पूर्ण करावं. कुठे गेले एजन्सी? त्यांनी आताच मलाही सांगितलं का पंचवीस तारखेपर्यंतच जवळजवळ आम्ही पूर्ण करू. हा रस्ता चांगला होईल त्यामध्ये शंका नाही, पण यावर आपलं समाधान होत नाही. आपल्या टनेलचा जवळजवळ सात हजार कोटीचा प्रस्ताव तयार झालाय, डीपीआर पूर्ण झालाय आणि तो रस्ता डीपीआर पूर्ण झाल्यावर आता गडकरी साहेबांच्या बरोबर एक बैठक आहे, झाल्यानंतर त्याची मान्यता मिळेल. मला शंभर टक्के खात्री आहे की गडकरी साहेब त्याला निश्चित दिशा देतील आणि ती दिशा मिळाल्यानंतर नगरकरांना सुद्धा टनेलच्या माध्यमातून जायला सगळ्यात सोपं होईल आणि आम्हालाही सगळ्यात त्याचा फायदा होईल. पण हा रस्ता डांबरीकरण राहणार नाही, उर्वरित राहिलेला आहे, याला कॉन्क्रिटीकरणच करायचे आहे. हा फक्त पर्याय आपण काढलाय, तात्पुरत्या स्वरूपात हा रस्ता आपण होतोय चांगला आणि पुढच्या वर्षी त्याला पुन्हा आपण दिशा देऊ, मान्यता घेऊ. सिमेंट कॉन्क्रीटच पूर्ण करणार, पावसाळ्यामध्ये खराब होऊ नये हा त्यामधला महत्वाचा टप्पा आहे. तिसरं महत्वाचं, आता पर्यटनाच्या बाबतीत बोलले, आपला खरं म्हणजे माळशेजचं नाव हे केवळ नगर आणि मुरबाडमध्ये राहिलं नाही, ठाण्यात राहिलं नाही, महाराष्ट्रात नाही, देशात नाही, देशाच्या बाहेर गेलं. जगाच्या नकाशावर जे काचेचे स्कायवॉक आहेत त्यामध्ये चायनाचं सध्या नाव आहे, चायनापेक्षा आपला खूप मोठा आहे. त्यामुळे जगाच्या नकाशावर आपला माळशेज येतोय आणि जगामध्ये एक चर्चा होईल की कुठे फिरायला जावं तर काचेचा स्कायवॉक पाहायला मुरबाड तालुक्यामध्ये जावं आणि त्या ठिकाणी त्याचाही होतंय. त्याला परत तिथं वर हे ना हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगडाला आपण रोपवेचा करतोय आणि त्यामुळे रोपवेचा पण त्या ठिकाणी करून एक झीप लाईन आपण केली होती मागे, ती झीप लाईन पण त्याच्यामध्ये घेतोय, जेणेकरून नागरिक इथं आल्यानंतर हे सगळे इथं या ठिकाणी राहतील. अशा प्रकारच्या अजून बऱ्याच त्याच्यामध्ये सुविधा होतात. त्याला मागच्या आठवड्यातच अजितदादा पवार यांनी तत्वता मान्यता दिली. मान्यता तर केवळ दिलीच नाही तर जिल्हाधिकाऱ्यांना वन विभागाच्या प्रस्तावाच्यासाठी त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. वन विभागाचा प्रस्ताव थोडा किचकट आहे, तो लवकर मार्गी लागला तर मला वाटतं भूमिपूजन करून त्याचं काम लगेच तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये त्याला खर्च येतोय. माझं मत आहे की अजूनही त्याच्यात पन्नास शंभर कोटी वाढतील आणि या भागाचा एक कायापालट होईल. रस्ते चांगले पाहिजेत ही महत्वाची, पण त्याहीपेक्षा बाहेरचे पर्यटक या भागात खूप येतील आणि त्यामुळं बाहेरच्या पर्यटकांना बाहेर रोड येण्यापेक्षा हेलिपॅड पण इथं आपण घेतोय, हेलिपॅडची व्यवस्था पण करतोय. मुंबई किंवा पुणे अशा ठिकाणातून हेलिपॅडची सर्व्हिस कायम सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. हेलिपॅड जर झालं आणि हेलिपॅडची सुविधा जर झाली तर बाहेरच्या देशातले लोक येतील, त्यांना सुद्धा येण्याला सोपं होईल. त्याहीपेक्षा आमच्या लोकांना इथं रोजगार खूप मोठा उपलब्ध होईल आणि त्या रोजगाराचा फायदा आमच्या स्थानिक या भागातल्या सगळ्याच आदिवासी असतील, इतर समाजातले असतील, एक चांगला प्रकल्प उभा राहतोय, त्याचा आनंद आहे. आज रस्त्याचं काम सुरू झालंय. माझी अधिकाऱ्यांना पण सूचना आहे, जेवढं लवकर कराल तेवढं आमच्या नागरिकांना त्याची सवलत होईल. आणि या महिन्यामध्ये जर डांबरीकरण झालं तर ते मजबूत चांगलं होतंय, गुण चांगला आहे, त्यामुळे लवकर काम करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. पुन्हा आज नारळ.